नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर ऊन एकदम मस्त पडलेलं आहे आणि उन्हामध्ये बारीक बारीक पाऊस चालू आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसणार, पण असं बारीक भुरभुर जे आहे ती चालू आहे. आणि आपण मका टाकलेली होती समोरच्या आणि पाठीमागच्या वावरातली, तर इतके सुंदर मका उतरली. तर दोन्ही बाजूची जी मका आहे ती भारी उतरली. थोडं उतार ह्याच वावरात अजून एवढा खास दिसत नाही. त्या वावरातलं उतार एकदम भारी झालं आहे. हे कडाच्या बाजूने गवत वगैरे झालेलं आहे, थोडंसं कापून घ्यायचं आहे, कारण की घास आहे कापायला. पण मग असं एकदम मस्त दिसते एक साईजने, पण कुडं मुडं अशी दिसत नाही याच्यात. तसं या वावरामध्ये कंप्लीट दिसते. तर ती बारीक असल्यामुळे व्हिडिओमध्ये नाही दिसणार. चला मी तुम्हाला दाखवते तरी पण. ह्या वावरातलं जे गवत राहिलेलं होतं ते काढायचंच होतं, पण त्याच्यात आता मका उतरायला लागली ना, त्यामुळे मग थोडं थांबून घेतलं, कारण की कोंब वगैरे मोडायला नको. त्यामुळे मग म्हटलं चला बागाचंच करून घेऊ. त्यामुळे आता घास कटिंग झाली का लगेच तिकडं जायचंय, तिकडून थोडं गवत वगैरे पण घेऊन येऊ. तर हे बघा अशी बारीक बारीक भारी उतरली या लाईनने पण. हे बघा अशा लाईन लाईन उतरले, जसं उतार झालेलं आहे तशी ही या वावरामध्ये पण दिसते बारीक बारीक. हे बघा अशी. तर सगळीकडे आज पेरणी करून झाली आहे. हे बघा मस्त आता वावरं नुसते काळे घोर झाले. 8 दिवसांनी सगळे हिरवे हिरवे दिसायला लागतील. तर घास बघा असा झालाय आता. ह्या पाडग्यातला जो आहे तो एवढा पूर्ण आम्ही कट केला होता. तर असे जे आहे डोके डोके पडले आता, जिथं की जळालं होतं ते. पण असं याच्यावरती चांगलं आहे, आपल्याकडे जनावरं कमी असल्यामुळे एवढं पुरून जातो त्यांना. तर हे बघा एवढं आम्ही इकडचं कापलंय आता, आणि पूर्ण तिकडची लाईन पण पूर्ण झाली. आणि आता इकडचं थोडं थोडं आलंय कापायला. हाईट त्याची कमीच आहे, गावठी घासमध्ये जातोय तो थोडा, त्याच्यामुळे त्याची हाईट वाढतच नाही, एवढीच राहते. हे बघ.
इकडचं एवढं आणि एवढं कापायला येईल आता. नेपेरचं सकाळी सकाळी थोडं थोडं कापून नेतं आहे. इकडचं पूर्ण झालंय कापून, त्या साईडने राहिलंय. सकाळी सकाळी थोडं थोडं कवळी दोन कवळी. तसं बागातलं गवत पण चालू आहे, गवत काढायला पण जायचंच आहे थोड्या वेळाने. तर हे बघा काय एकच नंबर मोसम झालाय. इकडच्या बाजूने ढग वगैरे इतके सुंदर दिसतोय. हे बघा. तर ह्या दोन गल्ल्या ज्या आहेत त्या काढून झाले, कालच्या दोन गल्ल्या, आज दोन गल्ल्या. आज गवत पण घेतलं थोडंसं, म्हणजे जास्तच घेतलं, काल पण घेतलेलं होतं तेवढंच. तर चला आज निघालो घरी. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.